Gandhavarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
काय सांगाल, फलटण नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे.
मी प्रथमतः Gandhawarta News चॅनलचे मनापासून आभार मानतो आणि आज सहा डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन, त्यांच्या आचार विचारांच्या आचार विचारांना विनम्र अभिवादन करतो. आपण जो प्रश्न उपस्थित केला फलटण नगर परिषदेमध्ये काय होईल, फलटण नगर परिषदेची जनता आज मितीला सुद्धा संभ्रमा अवस्थेत आहे. त्यामुळं तुमच्या सर्व पत्रकारांना सुद्धा आणि शेजारच्या माणसाला सुद्धा की मतदान कोणाला करायचं ह्या विवेचनेत तो अडकलेला आहे. पण एक मात्र निश्चित सांगतो की येणाऱ्या निवडणुकीला जो मतदार मतदान केंद्रात जाऊन सद्विवेक बुद्धीला जागून मतदान करणार आहे त्याला कितीही तुम्ही आमिषे दाखवली, कितीही भीती घातली तरी त्याचे निकाल हे एकवीस तारखेला सकारात्मक तुम्हाला जाणवतील.
आता निवडणुकीत तुमच्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटासह दोन तुल्यबळ निवड निवडणुका होत आहेत.
हम्म.
मुख्य आहे ती भाजप राष्ट्रवादी आणि दुसरी शिवसेना आणि मित्रपक्ष, तर यामध्ये काय शक्यता आहे?
आत्ता तसं पाहायला गेलं तर फलटण शहरामध्ये महायुतीमध्येच, महायुतीच्या अंतर्गतच निवडणुकांचा हा बोजवारा चालू आहे. आता याच्यामध्ये कोणता गट बाजी मारेल, जरी समजा कोणता जरी गट निवडून आला तरी त्याला राज्य सरकारकडून भरघोस असा निधी प्राप्त होणार आहे, हे मात्र निश्चित आहे. राहिला विषय आता आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे आम्ही आमचे सात उमेदवार आणि इतर मित्र पक्ष असे चार असे मिळून आम्ही अकरा लोकं या फलटण नगर परिषदेच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत उभी केलेली आहेत. त्याच्यामध्ये आमची साधारणतः एक तीन ते चार लोकं निवडून येण्याची दाट शक्यता आहे. आता राहिला विषय वरच्या मुख्य पदासाठी म्हणजे नगराध्यक्ष पदासाठी, नगराध्यक्ष पदासाठी सुद्धा जनतेने आपल्या मनातला नगराध्यक्ष तयार ठेवलेला आहे. मला आत्ताच ते नाव या ठिकाणी जाहीर करणं किंवा निवडून येईल असं भाकीत करणं उचित नाही वाटत. आणि तुमच्या आतल्या मनातला जो तुम्ही मला प्रश्न उपस्थित करणार आहात की तुमचा वरच्या उमेदवारासाठी कोणाला पाठिंबा असेल, तर या संदर्भात आपल्या जिल्ह्याचे सुपुत्र आणि आमच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय शशिकांत शिंदे साहेब आणि फलटण शहर अध्यक्ष आता जे उमेदवार आहेत आमिरभाई शेख, राजाभाऊ निकम, पाटील, शंभूराजे खलाटे असे आम्ही एकत्रित बसून निश्चितपणे एक चांगला निर्णय घेणार आहोत हे फलटणकरांना एक चार ते पाच दिवसामध्ये दिसून येईल.
दहशतीचा मुद्दा सध्या गाजत आहे निवडणूक याच्यात, तर काय सांगाल, फलटणमध्ये दहशत आहे का?
फलटणमध्ये दहशत नेमकी कोणाची हे काय सांगण्याची नव्याने गरज नाही आहे. प्रशासकीय कामात गेला तरी दहशत आहे. त्याचंच आज आपण संपूर्ण उदाहरण संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलं.
नगरपालिकेच्या एका सामान्य कुटुंबाचा उमेदवार नॉमिनेशन दाखल करत असताना त्याला जो त्रास झाला आणि त्याचे परिणाम दोन तारखेची निवडणूक वीस तारखेवर गेली, हा जो दूरगामी परिणाम झाला यामुळे जे फलटणचं अनेक क्षेत्रात नाव बदनाम होत चाललेलं आहे. आता मागच्या वेळी जी घटना घडली त्याचा न्यायप्रविष्ट असल्यामुळे मला त्याचा नामोल्लेख करायचा नाही. नुकतंच आता नगरपालिकेच्या संदर्भात सुद्धा प्रशासन सुद्धा इतकं हातबल का झाले, कोणाच्या इशाऱ्यावर काम करते, असा माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या मनामध्ये एक प्रश्न आणि मुद्दा उपस्थित होतोय. मग याला जबाबदार कोण? अनेक वेळा अनेक ठिकाणी आपण पाहिलेले प्रशासनात लुडबुड होती. माझ्यासुद्धा काय कामानिमित्त अधिकाऱ्यांशी गेल्यावरती काही गोष्टी निदर्शनास येतात.
नाही, पण ही दहशत कोणाची आहे मग?
ही दहशत नावच घ्यावं असं काय उल्लेख आहे का? दिसते सगळं लोकांना. लोक दहशतीला भीक घालणार नाहीत एवढा ठामपणे सांगतो तुम्हाला. एकवीस तारखेच्या निकालामध्ये कोण कुठं दहशत करते, कोणाचे काय याची लागेबांधे आहेत, हे तुम्हाला एकवीस तारखेच्या निकालात स्पष्ट होईल.
तुम्ही दहशत कोणाची आहे याचं नाव सांगत नाही, पण फलटणमध्ये दहशत आहे हे मान्य करताय.
मान्य आहे, मान्य आहे. मग ती दहशत कशा पद्धतीची आहे?
बर.
आज तुम्हाला उदाहरण सांगतो. <coughs> फलटण शहरामध्ये विकास पर्व चालूच आहेत. मला कोणाचंही समर्थन करायचं नाही. एखादा विकास पर्व जर चुकीचा असेल तर त्यासाठी तुम्ही वरती दाद मागू शकता ना. विनाकारण काही बगल बच्चे कोर्टामध्ये जातात आणि थांबतात, ह्या गोष्टी उचित नाहीत. ते ठोस पुरावा खालपर्यंत त्याचा दूरगामी परिणाम झाला पाहिजे. तुम्हाला एक थोडक्यात उदाहरण देतो. फलटण नगर परिषदच्या आवारातील पाचबत्ती चौकातील जी शाळा होती तिथे शॉपिंग सेंटरची निर्मिती बांधली. शाळेच्या मैदानावर जिथं शासनाचं परिपत्रक आहे, शाळा तिथं क्रीडांगण, हे असताना सुद्धा तिथं शॉपिंग सेंटर बांधण्याचा घाट केला गेला. मग ठीक आहे, सत्तारूढ पार्टीकडे सत्ता होती म्हणून त्यांनी केला. मग विरोधी पक्ष काय झोपला होता का? मग ठीक आहे, विरोधी पक्षाला तिथं अपयश आलं असेल, मग विरोधी पक्षाने जे सभागृह आहेत देशातली सर्वोच्च, एक लोकसभेचं आणि एक विधानसभेचं आणि विधान परिषदेचं, याच्यामध्ये साधा मुद्दा तरी उपस्थित करायचा होता. मग ह्याचा अर्थ काय? ह्याच्यावर कोण आवाज उठवणार? आज माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी शासन स्तरावरती मी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्याकडे सुद्धा याविषयी तक्रार केली होती, देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडे केली होती आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्याकडे केली होती. मला याच्यातून फक्त माननीय अजित पवार साहेबांनी फोन करून विचारले की नक्की सत्य परिस्थिती काय, मग त्यांना मी सगळं त्या सांगितलं. आणि नंतर मग त्या संदर्भात अजितदादांनी रामराजे नाईक निंबाळकरांना सांगितलं. त्यावेळेस सचिन कांबळे पाटील आमदार नव्हते, पण नंतर रामराजे साहेबांनी ते काम थांबवण्यासाठी मदत केली, हे मात्र निश्चित आहे. मला रामराजेंची बाजू घ्यायची नाही, पण ज्या कामात ज्यांनी मदत केली गांभीर्याने त्याबद्दल मला बोलायचं आहे. मला त्यांनी सांगितलं, आश्वस्त केलं की बाबा या ठिकाणी झेंडावंदन पुढच्या वेळेस नक्की होईल आणि जे काम झाले ते आपण थांबवण्याचा प्रयत्न करू. पण माझी एक अपेक्षा होती विद्यमान आमदारांकडनं की त्यांनी अशा शहरातील विविध पर्वावरती सदर कामाच्या चौकशा लावाव्यात. अनेक शहरामधील मोकळे भूखंडसुद्धा गिळंकृत झालेले आहेत. मग जनतेसमोर तुम्ही कुठल्या तोंडाने मतं मागण्यासाठी जात जात आहे? तुम्ही जनतेला जर पायाभूत आणि मूलभूत गरजा देण्यामध्ये असमर्थ झाला असेल तर तुम्ही कोणत्या चेहऱ्याने जात आहे? ह्याचा मला एक मोठा प्रश्न मला सर्वच पक्षीय नेतृत्वाला विचारायचा आहे.
<clears throat> निवडणूक प्रचारात दुसरा एक मुद्दा गाजतोय, भुयारी गटर योजना, त्याबद्दल काय सांगाल?
एक सांगू का, वारंवार भुयारी गटाला स्पर्श केला जातोय. भुयारी गटाचे पंचावन्न ते पन्नास कोटी रुपये नगरपालिकेच्या तिजोरी शिल्लक आहेत. हे विरोधक मात्र ओरडत नाही आणि बोंबलत नाही, पण विनाकारण ह्यांनी हे केलं आणि ते केलं. भुयारी गटार योजना फेल झाली असं म्हणता येणार नाही, अजून ती पूर्णत्वास गेली नाही. आणि भुयारी गटर म्हणजे योजना म्हणजे काय, मलनिस्सारणची अनुषंगाने ती असलेली एक योजना आहे. त्या योजना अजून पूर्णत्वास गेल्यानंतर त्याचे रिझल्ट येतील. ठीक आहे, मी म्हणतो त्यामध्ये अनागोंदी कारभार बी झाला असेल, वित्तीय अनियमितता सुद्धा झाली असेल, मान्य करू आपण, कदाचित भ्रष्टाचार सुद्धा झाला असेल, सोप्या आणि साध्या भाषेत बोलूया. पण आत्ता बोलून उपयोग काय आहे त्याचा? तुम्ही ज्या वेळेस सत्तेमध्ये होता त्याच्या वेळेस तुमच्या का बरं तोंड उलगाडली नाही, का तोंडाला शटर तुम्ही लावून बसला होता? हे शटर उचला ना, जे दिसतं ना तुम्हाला चुकीचं, ह्याचा अर्थ असा होतोय फलटण शहरामध्ये विकास पर्व हा पारदर्शकपणे झालेला आहे असं मला बी वाटायला लागलं. का तर ह्या मोठ्या सभागृहातून याच्या संदर्भात चौकशी सुद्धा लागत नाही, ठेकेदाराला काळ्या यादीत सुद्धा टाकलं जात नाही. म्हणजे ह्याचा अर्थ फलटणमधला विकास हा परिपूर्ण होत चाललेला आहे असं विरोधकांचं सुद्धा मत आहे आणि सत्तारूढ पार्टीचं सुद्धा मत आहे. त्याच्यामुळं विनाकारण तुंतून आणि ढोल ताशा वाजवण्यात मजा नाही. फक्त भविष्यकाळामध्ये तुम्ही काय करू शकता याच बाबतीत बोलावं. आम्ही तरी आज ठामपणे सांगतो, आमचे सात लोक जरी असले तरी त्यातले आमचे एक दोन तरी सहजपणे निवडून येतील आणि निश्चितपणे फलटण शहराला आम्ही विकासाची ब्लूप्रिंट, आमचा नगरसेवक हा त्या प्रभागापुरता नसणार, आमचा नगरसेवक हा सत्तावीस प्रभागाचा लोकप्रतिनिधी म्हणून काम करेल, एवढं तुम्हाला या माझ्या पक्षाच्या माध्यमातून आणि माझ्या येणाऱ्या उमेदवाराच्या माध्यमातून सांगतो की आम्ही काम अशा पद्धतीने करू. असा विरोधक सांगतोय का की आम्ही असं करू, आम्ही अशा पद्धतीने विकास करू? फलटणला नाना नानी पार्क, कोण काय तुंतुन वाजवतात नाना नानी पार्क आहे का एक अर्ध्या एकरात? अहो, बगीच्याला किती जागा लागते, बगीच्याला कसा पाहिजे, आतमध्ये गेलं तर समाधान वाटलं पाहिजे, ज्येष्ठ नागरिक गेला तरी आनंदी वाट वाटला पाहिजे, त्याला सुद्धा असं लहानपण त्याला आठवलं पाहिजे, अशा पद्धतीची होणं. आज तुम्हाला एक सांगतो थोडक्यात मोठी एक चूक हा, जसे माननीय महायुती सरकार आलं त्यावेळेस रामराजे साहेब महाविकास आघाडीकडे होत नाही, महायुतीमध्येच गेले ते. पण हे सरकार हे सरकारचे लोकप्रतिनिधी येऊन सुद्धा फलटण नगर परिषद समोरची मालोजी पार्क आहे, राजांची सत्ता ज्यावेळेस पाय उतार झाली म्हणजे आमदारकी पद गेली, त्याच्यानंतर जे नव्याने आमदार आले त्यावेळेस नारळ फोडायला इतके जण गेले तिथे की विसरूच नका. म्हणजे नारळ सम्राटच त्यांची नोंद म्हणून मी केलेली आहे. तुम्ही एका बाजूने म्हणता की त्यांनी मोकळ्या जागा आरक्षित ज्या होत्या त्या ठेवल्या नाहीत, मग तुम्ही तिथं नारळ का फोडून तिथं पाच कोटी रुपये बिनकामाचे वाया घालवताय तुम्ही? तिथं तिथं जर मोकळी जागा ठेवली असती तर तिथं नागपंचमीला व्यापारी वर्ग बसला असता, तिथं दिवाळीला आकाशी दिवे, कुंभारा कुंभार समाजाची लोकं विक्रीला बसले असते, गणपती विक्रीला आले असते, आणि जर एखादा मोठा कार्यक्रम असेल त्या परिसरात तर पार्किंगसाठी सोय झाली असती. पण हे न करता नुसतं शॉपिंग सेंटर, दिसली जागा मोकळी की शॉपिंग सेंटर, म्हणजे जी गाळेबाबाची जी संस्कृती या फलटणला निर्माण होऊ लागलेली ती कोण बंद करणार? मग त्यासाठी मी जनतेला आवाहन करीन की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे साथीची साथी उमेदवार निवडून द्यावेत की या असली आपाप संस्कृती आम्ही हद्दपार करू. राहिला विषय वरच्या पदासाठी, वरच्या पदासाठी लोकांनी निर्णय घेतलेला आहे. मी त्याबद्दल आताच भाक अगोदरच मी सांगितलं की त्याबद्दल आताच भाकीत करणं उचित नाही आणि ते तुम्हाला एकवीस तारखेला निश्चितपणे दिसेल.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Gandhawarta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.